अखिल भारतीय मराठी महामंडळाचे 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2 फेब्रुवारीपासून साने गुरुजी साहित्यनगरी अमळनेरमध्ये सुरू होत आहे. या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने राज्यभरातील अनेक साहित्यिकांसह रसिक अमळनेरात दाखल झाले आहेत. साहित्य संमेलनामुळे सर्वत्र प्रचंड उत्साहाचे वातावरण आहे. 1952 साली साहित्य संमेलन झाल्यानंतर अमळनेरमध्ये पुन्हा एकदा 72 वर्षांनी हे संमेलन 2 ते 4 फेब्रुवारी दरम्यान होत आहे. साहित्य संमेलनासाठी साने गुरुजी साहित्यनगरीत 3 सभामंडप उभारण्यात आले आहेत. यातील सभामंडप क्रमांक 1 मध्ये उद्घाटन समारंभ होईल. याआधी वाडी संस्थांपासून सकाळी 7:30 वाजता ग्रंथदिंडीस प्रारंभ होईल. ग्रंथदिंडीचे उद्घाटन अखिल भारतीय मराठी महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे व जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते होईल. सभामंडप क्रमांक 1 मधील कार्यक्रम 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता प्राध्यापक उषा तांबे यांच्या हस्ते ध्वजारोहण तसेच प्रकाशन कट्ट्याचे उद्घाटन होईल. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांच्या हस्ते ग्रंथदालनाचे उद्घाटन होईल. सकाळी 10:30 वाजता संमेलनाचे उद्घाटन होईल. प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर रवींद्र शोभणे अध्यक्षस्थानी असतील. लोकसभेच्या माजी अध्यक्ष सुमित्रा महाजन संमेलनाचं उद्घाटन करतील. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाषा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर उपस्थित राहतील.
बालकवी ठोंबरे यांच्या नावाने आपण कविकट्टा केलेला आहे. 2 दिवस कविकट्टा, तिसऱ्या दिवशी गझलकट्टा. आज एकूण साहित्य संमेलनाच्या निमित्ताने साहित्यिकांचे आगमन, प्रतिनिधींचे आगमन सुरू झालेले आहे. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे सर दाखल झालेले आहेत. महामंडळाचे पदाधिकारी आणि सर्व या आज अमळनेरात दाखल झालेले आहे. आपणही या संमेलन पहा. आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. धन्यवाद.
आणि ह्याच परिसरामध्ये पूज्य साने गुरुजींचे निवासस्थान, म्हणजे ज्या ठिकाणी ते राहायचे ते संमेलन कक्ष, त्यांचा राहण्याचा जो कक्ष आहे तो ह्याच परिसरामध्ये सुद्धा आहे. आणि 1935 साली ज्या ठिकाणी संमेलन झालेलं होतं त्याच ठिकाणी हे संमेलन आता होतं आहे, याचा आम्हाला विशेष आनंद होतो आहे.
नाव सर?
माझं नाव मिलिंद गणेश कुडे. माझे वडील पण या परिसरातले एक नामवंत कवी होते. त्यांच्यासुद्धा कविता आता पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यासक्रमाला आहेत.